विदाई तो है दस्तूर जमाने का पुराना, जहाँ भी जाना अपनी छाप कुछ ऐसी छोड जाना की हर कोई गुनगुनाए तुम्हारा ही तराना. भारतीय संघाचे स्टार ऑलराऊंडर आणि मॅच विनर अशी ओळख असलेले आर अश्विन सरांनी अनपेक्षितपणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसरा सामना ब्रिस्बेनच्या मैदानात खेळविण्यात आला, ज्यात ही अश्विन पर्वाचा अंत झाला. ज्यात देशात फक्त राहत होते बॅट्समनचे नाव, त्यावेळी अश्विननी करून दिली स्पिनची ओळख, स्पिनचा जादू, अकलेची ओळख, दिमागाचा खेळ, ज्यात पाचशेपेक्षा जास्त विकेट. प्रत्येक मॅचमध्ये झळकविला स्वतःचा रंग, विकेटसोबत वाजवीत होते मृदंग. त्यांनी त्यांच्या स्पिननी करून दाखविली नवीन जादू. इंडियाचे स्टार Ravichandran Ashwin, ज्यांनी प्रत्येक मॅचमध्ये आपले शंभर टक्के परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न केला. ह्यापुढून ते आपल्याला इंटरनॅशनल क्रिकेटच्या फॉर्मॅटमध्ये खेळताना दिसणार नाहीत. प्लेअर ऑफ the match प्रत्येक वेळी बनले, करून दिली स्पिनसोबत नवीन ओळख. अश्विन तू है भारत का महान, तेरे बिना अधुरा है मैदान. Thank you so much Ashwin. रिटायरमेंटच्या वेळी ते म्हणतात की आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आज माझा शेवटचा दिवस होता, पण मी फक्त क्लब क्रिकेट खेळत राहीन, परंतु भारताकडून इथून पुढे खेळणार नाही. आणि ह्यानंतर घेतला अखेरचा स्पेल, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून घेतला निरोप. आज पण आणि पुढे पण आम्ही तुमचे आभारी असणार. पुन्हा एकदा Ashwin sir, thank you so much, you will be miss.